नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ओबीसी आरक्षणावरून pankaja Munde आक्रमक. pankaja मुंडेंचा राज्य सरकारला कडक इशारा, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान वंचित समाजाचा आवाज सरकारने ऐकलाच पाहिजे. ओबीसींच्या आरक्षणाला कसा धक्का लागणार नाही ते आम्हाला सरकारने समजावून सांगावं, अन्यथा याचे परिणाम वाईट होतील, आम्ही रस्त्यावरती उतरू, असा कडक इशारा भाजप नेत्या pankaja Munde यांनी आपल्याच सरकारला देत सरकारला घरचा आहेर दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान सध्या संपूर्ण राज्यभरामध्ये ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मोठा संघर्ष पेटला असून हा वाद टोकाला गेला आहे. कारण एकीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला एक महिन्याचा कालावधी दिला आहे, तर दुसरीकडे ओबीसी समाजाने देखील आपलं आंदोलन सुरू केलं आहे. त्यामुळे दोन्ही समाज आमनेसामने आले आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना pankaja Munde म्हणाल्या, लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची उपोषणामुळे प्रकृती खालावली आहे. शासनाची भूमिका मायबापाची असली पाहिजे. सर्व वर्गांना, सर्व आंदोलकांना सारखीच वागणूक सरकारने द्यायला पाहिजे. समान न्याय सरकारकडून मिळावा ही अपेक्षा असते, परंतु सरकार तसं काही करताना दिसत नाही. त्यामुळे सरकारला माझी विनंती आहे, सरकारनं आमच्या वंचित समाजाची देखील हाक निश्चितपणे ऐकली पाहिजे. वंचित समाजाचा आवाज सरकारपर्यंत गेलाच पाहिजे. सरकारने जर या संदर्भात तात्काळ हालचाली केल्या नाही, तात्काळ निर्णय घेतला नाही तर आम्ही पूर्ण ताकदीने रस्त्यावरती उतरू, असा इशारा pankaja Munde यांनी आपल्याच सरकारला दिला आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून आता ओबीसी आरक्षणाच्या संघर्षासाठी pankaja Munde या देखील रिंगणात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून सातत्यानं राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे नेते, ओबीसी नेते छगन भुजबळ आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यात हा संघर्ष सुरू होता आणि आता हा संघर्ष पुन्हा एकदा टोकाला गेला असून यामध्ये आता ओबीसी आणि मराठा नेते आमनेसामने येत असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना pankaja Munde पुढे म्हणाल्या, मराठा आरक्षणाला आमचा विरोध असण्याचं कारण नाही, परंतु चुकीच्या पद्धतीने सर्टिफिकेट दिले जात असतील तर ते आम्ही मान्य करणार नाही. सरकारने या दोघांचे उपोषण सोडवण्यासाठी यावं, असं देखील यावेळी pankaja Munde यांनी म्हटलं आहे. मात्र pankaja Munde यांनी सरकारला दिलेल्या इशाऱ्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहे.